नमस्कार मित्रांनो, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर आज मी पुणे येथील katraj येथे प्राणी संग्रहालयामध्ये आलेलो आहे. तर प्राणी संग्रहालयाची ही पूर्ण बाग आणि बगीचा कशी असते, कसे इथे नि- निसर्गरम्य वातावरण आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि या ब ह्याच्या म बागेमध्ये सर्व पुण्यातील आसपासचे लोक इथं भेट देण्यास येत असतात. तर तुम्ही पाहू शकता खूप इथं गर्दी आहे, सर्वजण इथं एन्जॉय करण्यासाठी येत असतात. तुम्हालाही व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की इथे पुण्यामध्ये katrajला भेट द्या आणि या बागेचा आनंद लुटा. चला तर तुम्हाला मी पूर्ण बाग दाखवत आहे, या पहा माझ्या पाठीमागे. समोर मित्रांनो अस्वल आहे बघा. तर ह्या बगीचेमध्ये हे अस्वल आम्ही पाहत आहे, अस्वलाचा आनंद घेत आहे. लहान लेकरांसाठी प्राणी संग्रहालय खूप छान आणि मस्त आहे. हे बघा, हे असं असतंय.
मी तुम्हाला बोलवूस तर इकडे.
सगळे बांबूचे झाड आहेत इथे मित्रांनो.
साप बघायचा का तुला?
हे हरणाचं कळप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
ती समोरच हरिण बघा, फोटो काढा त्याचा, व्हिडिओ काढा. समोर समोर तिथनं बघ.
हे बघा हरिण आहे मित्रांनो, चितळ म्हणतात त्याला. हे चितळ बघा कसं आपल्याकडे बघतंय, पाणी पिते बघा. ह्या बगीचेमध्ये खूप छान प्राणी आ- आहेत. हा त्यांचा कळप आहे राहण्यासाठी सुद्धा. खूप छान प्राणी संग्रहालय आहे. हे असे प्राणी आहेत बघा मित्रांनो.
नको जाऊ आत.
हे बघा, बघितले का कसे बसलेत हे. हे असं निसर्गरम्य वातावरण आहे.
साप कुठं आहे?
जंगलातले जे प्राणी आहेत ते इथे बगीच्यामध्ये आलेले आहेत. याचे शिंग बघा. हे असं निसर्गरम्य वातावरण आहे. किती गर्दी आहे. ते टायगर आहे, टायगर बघ
काय ग, सोडू का तुला? जेवण होते तू एक त्यांचं माझी वगैरे ती.
समोरच टायगर आहे बघा.
ए जाय मम्मी कडून माझा मोबाईल आणि मम्मीला व्हिडिओ कॉल करायचा.
हे असं जंगल असल्यावर इथे अ, पूर्ण अभयारण्य आहे.
माझा मोबाईल दे. ती बी झोपायली माहिती तिकडे जाऊ जाऊ. आपल्या मम्मी सारखी दिसायली.
बघा किती छान आहे.
काय?
वाघ आहे बघा,
क्युटे अलीकडे सरक बरं.
कशी वाघाची चाल आहे बघा मित्रांनो.
असंच कर.
katraj येथील इंदिरा गांधी अभयारण्यामध्ये आलेलो आहोत आपण.
ओ भाई,
हाँ, ये रहा, ये भाई रियल है, पूरा रियल है, पूरा रियल है भाई।
भाई भाई ओ भाई ये ओ यही चाहिए था भाई.
ये भाई, ये इसको देखना है, ये था भाई पैसा।
गुफा आहे, तर ह्या गुफेच्या आत नाही तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. तर इकडे आपण वाघ टायगर बघून झालेला आहे. तर हे बघा, हे असं आतमध्ये आहे. त्याच्यानंतर हे वाकून जायचं खाली. इथं काहीतरी बांधकाम पण चालू आहे त्यांचं प्राण्यांसाठी. आणि हे समोरच
काय
रानगावा बसलेला आहे बघा. हे असं रानगावा बसलाय. ती म्हशी म्हशीवानीच असतो बरं का.
बाळा हो आलो
हम्म हे रानगाव आहे,
उशी जरा बाप्पा धरलंय का ते?
गाव आहे रानगाव. म्हशीवानीच दिसतंय बरं का मित्रांनो हे. चला, हे इथं असं आहे बघा मित्रांनो, किती काळवीट आहेत बघा,
हे बघ हेमा, आपली तर आहेत ना ते आपली काळवीट आहेत.
किती छान प्रसन्न वातावरण वाटतंय बघा. शाळकरी मुलांना हे पाहण्यासाठी बाग अतिशय उत्तम आहे मित्रांनो. तेव्हा तिथे काळवीट आहे.
माझ्या तर मी सगळं वाचलं. हरणच्या कानाला कसं लावतात?
अहो, अजून पुढे साप आहे एवढं नाग मगर आहे.
इथे एलिफंट आहे बघा आतमध्ये मित्रांनो.
हा का?
तेव्हा तिथे खायला टाकलेला आहे.
चला मग आता बघूया मगर ते तर बघण्यासारखे आहे.
चला चला लवकर चला.
ती लवकर जवळ दिसते.
चल, तेव्हा का इथं कसं मंकी बसलाय बघा. आणि बघा तिथे कसं लोंबकळतंय पिल्लू.
पिल्ल आहेत ना ती
बागेमध्ये खूप प्राणी आहेत आणि निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. नक्की भेट द्या इथे.
एवढीची पिल्लू आहे ती. त्यांचं घर आहे दिसतंय ती आतमध्ये.
फॅमिलीला घेऊन या. त्यांचं घर आहे ते.
हो मी काय म्हणतोय, एवढं जागेत ती बाहेर येऊ शकत नाही का? आरामात येते ना एवढं. हो इथं ती वरती बघा दामन आहे.
कुठं आहे का?
हो वरती तिथं.
हेमा, ए हेमा,
हम्म
हेमा इकडे ना.
ए, ऐका ना, मगर आहे तिथं, मगर बघू.
बापरे, किती जाड आहे हा पण.
इथं आता इथं बघण्यासारखं आहे. बंद होईल दोन मिनिटामध्ये. चला. होय काका, हो गिरीश काका, यामध्ये पैसे का टाकतो?
असं टाकून ठेवलं तुम्ही. हो, इकडे खाली आला.
हो खाली खाली. हो चला, तिथं बंद होईल लवकर.
हे बघा, हे असं अजगर आहे मित्रांनो, बघितलं का? कसं शांतपणे बसलंय.
हो ती उडी मारते लय महत्वाचं आहे.
हे बघा मित्रांनो, सरडा कसा रंग बदलत आहे.
नकली.
असे या जंगलामध्ये विविध प्रकारचे प्राणी बघायला भेटतात या इंदिरा गांधी ह्याच्यामध्ये.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे ती, नकली कसं काय बघितली? हो इथं समोर मोठा सरडा.
हो, हे बघ इथं. हे ते ते बाहेर निघत होत ते जीप. ते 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 बाहेर.